नका पेरू काही शेजारी बघुनी, नका खर्चू काही अडाणीपणानी. आधी सर्व बाजारी जाऊन हेरा, तया भाव ज्यादा जया कमी पेरा. प्रथम घ्यावी माहिती चोहीकडील, पेरावे मग तेच जे कमी पडेल. नको खेळू एका पिकाचा जुगार, करी फायदा तीन चार प्रकार. उगवण्याबरोबर थेट विक्री शिकावी, शेतातील वस्तू ग्राहकांना विकावी. न केल्यास खिसा दुसऱ्याचा भराल, सर्व घेऊन जातील अडते दलाल. शेतीच्या सुपीकतेचे हे ज्ञानगर्भ, मृदेमध्ये कायम वाढू दे कर्ब. पिकांचे अवशेष मुळे राखलेली, मृदा असावी सतत झाकलेली. नको रे म्हणा नांगरणी अविचारी, सतत चाळणीने जमीन होते बिचारी. जरा तोशीश होऊ द्या की स्वतःला, नको रे म्हणा बाटली बंद खताला. कुजवा कचरा आणि प्राण्यांची विष्ठा, घरच्या घरी बनवा साऱ्या निविष्ठा. आजच्या घडीला हीच आहे हुशारी, करा पूर्ण बंद फवारण्या विषारी. फायद्याच्या शेतीचा उपाय हा सोपा, करा खर्च कमी घ्या वाढीव नफा.